नमस्कार सर्वांना, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण सांगणार आहे मी तुम्हाला मृत्यू व्यक्तीच्या तोंडामध्ये तुळशीची पानं आणि गंगाजल पाजण्याचं काय कारण आहे, का बरं टाकतात, हे आज आपण जाणून घेऊया. तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बघा, हिंदू धर्मामध्ये अनेक मान्यता असून बाळाच्या जन्मापासून तर मृत्यूपर्यंत अनेक प्रथा पाळल्या जातात. मृत्यूच्या वेळी काही विधीही पार पाडल्या जातात. त्यामध्ये आपण मृत व्यक्तीच्या तोंडामध्ये तुळशीचं पाणी किंवा गंगाजल पाच पाजण्याची ही प्रथा आहे आधीपासनं. असं का आणि कशासाठी कर करतात हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर बघा, हिंदू धर्मामध्ये गंगाजल व तुळस ही अत्यंत पवित्र मानली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीचं आणि <clears throat> गंगाजलचं खूप महत्त्व आहे. तर या दोन्ही व्रत वैकल्य आणि पूजा विधीत मानल्या जाते. <clears throat> गंगाजल शिंपडल्याने परिसर पवित्र होतो अशी मान्यता आहे आणि घरात शांतता वगैरे राहते. इतकंच काय तर गंगेत स्नान केल्याने पापमुक्ती होते अशी धारणा आहे, कारण गंगेला स्वर्गाची नदी मानली जाते. पुराणामध्ये गंगा नदीचं महत्त्व अधोरेखित केलं आहे आणि मृत्यूच्या वेळी तोंडात गंगाजल ठेवल्याने शरीर सोडताना आत्म्याला जास्त वेदना होत नाही. इतकंच काय तर मृत्यू देवतालाही त्रास देत नाही. तोंडा गंगाजल तोंडात असेल तर आपल्या आत्म्याचा पुढील प्रवास सोपा होतो अशी मान्यता आहे. इतकंच काय तर गंगाजल जीवाणूंच्या वाढीव देखील प्रतिबिंबित करते. गंगाजलासोबत तुळशीच्या पानांना देखील तितकंच महत्त्व आहे. धार्मिक दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर तुळशीला खूप महत्त्व आहे. असे मानले जाते की तुळशीचा संबंध नेहमीच विष्णूशी असतो. मृत्यूच्या वेळी तुळशीची पाने तोंडात ठेवल्याने आत्मा पवित्र होतो, शांत होतो अशी मान्यता आहे. पण आणि मृत्यू व्यक्तीला मोक्ष मिळतो अशी <clears throat> मोक्षसुद्धा मिळतो. आणि धार्मिकतेसह तुळशीकडे आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर पाहिलं तर तुळशीला एक हर्बल अँटीबायोटिक मानले जाते. तुळशी हे अनेक आजारांवर प्रभावी आहे, औषधी आहे आणि आयुर्वेदिकसुद्धा आहे. तुळशीचं पान तोंडात ठेवल्याने सात्विक भावना जागरूक होतात आणि मृत्यूवेळी अशी तुळशी आणि गंगाजल पाजलं तर सदर व्यक्तीला मृत्यू देव यम थेट स्वर्गात नेऊन जातात, स्वर्गात घेऊन जातो. आणि मृत व्यक्तीच्या कपाळावर तुळशीचे पान ठेवल्याने त्या पान ठेवल्याने त्याच्या आत्म्यास शांती मिळते आणि गंगाजल पिताना मृत्युमुखी पडणारे कधीही नरकात जात नाही.
नरकात सुद्धा ते लोक जात नाही. आणि कपाळावर तुळशीचं पानसुद्धा लावल्याने आत्म्याला शांतता मिळते. आत्मा आपण स्वर्गात जाय स्वर्गातसुद्धा जाण्याची शंभर टक्के चान्सेस राहते. आपण बघितलं आज आपण आप या व्हिडिओमध्ये बघितलं की मृत व्यक्तीच्या तोंडामध्ये तुळशीचं पान आणि गंगाजल पाजल्याने काय होतं, याचे फायदे तुम्हाला सांगितलेले आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि असे नवीन न नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सर्वांना बाय बाय.